मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर तत्काळ निर्णय घ्या, नव्याने खंडपीठ स्थापन करण्याचे आदेश आता देण्यात आले. सरन्यायाधीश BhushanGavai यांनी पहिल्याच दिवशी हे आदेश दिलेत. राज्य सरकारने मराठा बांधवांना SCBC कायद्याअंतर्गत दिलेल्या मराठा आरक्षणाचा मुद्दा गेली अनेक महिने न्यायालयात प्रलंबित असल्याने आरक्षणाअंतर्गत मराठा विद्यार्थ्यांचे प्रवेश लटकलेत. याची गंभीर दखल घेत वैद्यकीय प्रवेशात 10% मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर तत्काळ निर्णय घ्या असे आदेश आता सर्वोच्च न्यायालयाने दिले. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयावरती आता प्रतिक्रिया सुद्धा येतात, राजकीय प्रतिक्रिया येतात. खरं तर BhushanGavai यांची कालच नियुक्ती झाली. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत राजधानी दिल्लीमधून ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे जोडलेत. शिंदेजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. सरन्यायाधीश यांनी आज नेमके काय आदेश दिलेले आहेत? कारण खरं तर कालच नियुक्ती झाली, एक मराठमोळं व्यक्तिमत्व सरन्यायाधीशपदी गेल्याच्या नंतर कौतुकाची थाप होती आणि आता नेमके काय आदेश यामध्ये देण्यात आले?
बघा, मी स्पष्ट करू इच्छितो की हा जो आदेश आहे तो 13 मेला आलेला आहे, सरन्यायाधीश पद घ्यायच्या एक दिवस आधी. आणि तुम्हाला आठवत असेल की मराठा आरक्षण SEBC खाली 10% हे मागच्या वर्षी देण्यात आलेलं आहे. तर ते जे आरक्षण आहे त्याला चॅलेंज करणाऱ्या याचिका ह्या मुंबई हायकोर्टात दाखल झाल्या होत्या. त्यावेळेस सरन्यायाधीश मुंबई हायकोर्टाचे देवेंद्र कुमार उपाध्याय होते, त्यांच्यासमोर ही प्रक्रिया चालू होती आणि ती हिअरिंगसाठी आली होती. तेवढ्यात त्यांचा ट्रान्सफर झाला दिल्ली हायकोर्टात आणि तेव्हापासून ह्या प्रक्रियेवर, ह्या प्रकरणावर सुनावणी झालेली नाहीये. तर काही विद्यार्थी, नीटचे विद्यार्थी हे सुप्रीम कोर्टात गेले होते आणि ते या ऍक्टवरच स्टे मागत होते. आता हे आरक्षण अंमलात आहे, 10% आरक्षण. तर काही विद्यार्थी म्हणत होते की तुम्ही याच्यावर स्थगिती आणा. तर त्याच्यात सरन्यायाधीशांनी मुंबई हायकोर्टाला सांगितलेलं आहे की तुम्ही ह्याच्यावर तातडीने एक पीठ म्हणजे बेंच बसवा आणि त्याच्यावर सुनावणी घ्या. त्यामुळे आता या आरक्षणाला काय इफेक्ट होणार नाही, कारण त्याच्यात आदेश असे होते की पुढे आदेश येईपर्यंत हे आरक्षण चालू राहील, स्थगिती नाहीये.
बरोबर,
काही लोक इनफॅक्ट सुप्रीम कोर्टात त्याच्यावर स्थगिती मागत होते. त्यामुळे आता मराठा समाजाला ह्याचं बेनिफिट मिळत आहे. काही लोकांचं म्हणणं होतं की ते थांबण्यात यावं, कारण त्याच्यावर प्रक्रिया पूर्ण म्हणजे सुनावणीच होत नाहीये. तर आता सरन्यायाधीशांनी म्हणजे तत्कालीन त्यावेळेसचे न्यायाधीश जस्टिस गवई, आत्ताचे सरन्यायाधीश, 2 दिवसापूर्वी हा निर्णय आलेला आहे की तुम्ही ह्याच्यावर खंडपीठ स्थापन करा आणि लवकर ह्याच्यावर निर्णय घ्या, म्हणजे हा ऍक्ट व्हॅलिड आहे का इनव्हॅलिड आहे.
बरोबर,
तर त्याच्यात ही अशी बातमी आहे.
अगदी. शिंदेजी, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं तर अनेक दिवसांपासून हा मुद्दा प्रलंबित आहे आणि त्यानंतर आता हे जे आदेश आहेत या आदेशाचा मराठा आरक्षणावर काय परिणाम होऊ शकतो?
बघा, मराठा आरक्षण हे काही लोकांनी चॅलेंज केलेलं आहे SCBC मार्फत जे 10% आहे आणि त्याच्यावर लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही मुंबई हायकोर्टाने लवकर त्याच्यावर निर्णय द्यावा. त्यामुळे ही प्रक्रिया आता 8 ते 9 महिन्यापासून ह्याच्यावर सुनावणी झाली नव्हती, तर त्याच्यावर सुनावणी घेण्यासाठी काही लोक सुप्रीम कोर्टात गेले होते आणि त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही ह्या आरक्षणाला स्टे द्या. तर स्टे काय स्थगिती दिली नाही सर म्हणजे सुप्रीम कोर्टाने, पण मुंबई हायकोर्टाला सांगितलं आहे की तुम्ही लवकर ह्याच्यावर प्रक्रिया पूर्ण करून निर्णय द्या. आता मुंबई हायकोर्ट मराठा आरक्षणाच्या बाजूनी किंवा विरोधात निर्णय देऊ शकतो आणि त्याच्यानंतर हे प्रकरण पूर्णपणे सुप्रीम कोर्टात येईल. तर आत्ता याला काही दिवस लागतील, लगेचच याच्यावर काय निर्णय अपेक्षित नाहीये किंवा स्थगिती किंवा काय, काही 2-4 महिने अजून मुंबई उच्च न्यायालयात पण याला लागतील. तोपर्यंत मराठा समाजाला जे आरक्षण मिळतंय 10% SCBC खाली ते चालू राहील, शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये चालू राहील. काही लोक याच्या विरुद्ध गेले होते की याला तुम्ही स्थगिती द्या म्हणून, पण ती स्थगिती सुप्रीम कोर्टाने नाकारली आहे. फक्त मुंबई उच्च न्यायालयाला सांगितलं आहे की तुम्ही लवकर ह्या प्रकरणावर काहीतरी निर्णय द्या, बाजूनी किंवा विरोधात मराठा आरक्षणाच्या.
अगदी नक्कीच शिंदेजी, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. मात्र आगामी काळात या संदर्भात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद आपण Pudhari न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल. तर सुप्रीम कोर्टातील ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी Pudhari न्यूजशी संवाद साधलाय. तर सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वागत केलं. पाहूयात राधाकृष्ण विखे पाटील काय म्हणाले.
शेवटी न्यायपालिकेकडूनच लोकांना अपेक्षा आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे त्यापूर्वी मुख्यमंत्री होते आणि आताही मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आरक्षणाच्या संदर्भामध्ये अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी जी भूमिका मांडली आणि त्या बाबतीमध्ये सरकारची भूमिकासुद्धा अतिशय सकारात्मक आहे. मला वाटतं माननीय सरन्यायाधीशांनी दिलेले जे सूचना आहेत निश्चितच त्यामुळे या सगळ्या कामाला गती.